निस्वार्थ प्रेम फक्त आई वडीलच करू शकतात वाचा ही भावुक करणारी कथा स्वार्थाने बरबटलेल्या जगात आपल्याला यशाप्र जर कोणी स्वीकारत असेल तर ते म्हणजे फक्त आपले आई बाबा नेमके आपण त्यांना आपल्यापासून दूर करण्याचा अपराध करतो ते त्याची खंत करत नाहीत पिल्ल शरीराने आणि मनाने दूर गेल्याचं दुःख सहन करतात आणि कधी चुकून जवळ आले तर तितक्याच मायेने त्यांची चौकशी करतात अशा प्रेमळ जन्मदात्यांना दुखावण्याचे पाप कधीही करू नका एक दुकान होते औषध घेण्यासाठी लोकांची गर्दी होती मेडिकलवाला शक्य तेवढ्या लवकर प्रत्येकाला अचूक औषध देत गर्दी कमी करत होता त्याचा सहाय्यकही आपले काम चोखपणे पार पाडत होता त्याच वेळेस रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला झाडाखाली एक बाई मेडिकलकडे पाहत टाटकळत उभी होती ती मेडिकलमधील मेडिकल गर्दी कमी होण्याची वाट पाहत असावी मेडिकलवाल्याचे तिच्याकडे लक्ष गेले तिची अस्वस्थता पाहून त्याने काही वेळसा का दुकानाकडे लक्ष दे असे सांगून आजीकडे धाव घेतली आजीने त्याला पाहिले तिला खुशी वाटली आजीच्या राही राहणीमानावरनं ती मध्यमवर्गीय कुटुंबातील वाटत होती मेडिकलवाल्याने तिला कोणते औषध हवे हो असे विचारले आजीच्या डोळ्यातून पाणी येऊ लागले मेडिकलवाला म्हणाला काय झाले आजी औषध घ्यायला पैसे नाही का आजी म्हणाले पैसे आहेत पण मला हवे असलेले औषध तुझ्याकडे आहे का मेडिकलवाला गोंडळला त्याने आजीकडे औषधाचा कागद मागितला तो आजीकडे नव्हता आजी म्हणाली लेका माझा मुलगा तुझ्याच वयाचा असेल तो बायको मुलांना घेऊन दूर राहतो दर सुट्टीत मला भेटायला येतो पण गेली काही वर्ष तो भेटायला तर येत नाहीच वरून न येण्याची कारणे चिठ्ठीत लिहून पाठवतो म्हणून मला एकच औषध हवे आहे मला मूल आहे हे विसरण्याचे आहे का तुझ्याकडे असे औषध मेडिकलवाला निशब्द झाला कारण या औषधाची गरज आज अनेक पालकांनी निर्माण झाली आहे अद्याप या औषधाची निर्मिती झालेली नाही खरोखरच असे औषध निर्माण झाले तर म्हातारपणी प्रत्येक पालकांना होणाऱ्या वेदना तरी कमी होतील मित्रांनो सगळ्यात मोठे कोणते पाप असेल तर ते म्हणजे आपल्यामुळे आपल्या पालकांच्या डोळ्यात अश्रू येणे त्या पापाचे प्रायचे कोणत्याही प्रणा दिले नाही म्हणून हे पाप आपल्या हातून घडणार नाही याची अवश्य काळजी घ्या Thanks for watching. Subscribe my channel.